साताऱ्यातील आगामी नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस मधून महिला उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या मुक्ता वसंत लेवे यांना नागरिकांकडून अभूतपूर्व असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. स्थानिक पातळीवर महिला नेतृत्वाला मिळणारा हा मोठा पाठिंबा विशेष ठरत असून त्यांच्या प्रचारसभांना आणि घरगुती भेटींना मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून येत आहे. मुक्ता लेवे यांच्या संवादात्मक शैलीमुळे क्षेत्रातील प्रश्नांवर ठोस भूमिका आणि प्रभागातील विकास कामांबद्दल त्यांनी मांडलेली दृष्टी यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा त्यांना मिळणारा पाठिंबा लक्षणीय आहे.